नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा या चॅनेलमध्ये. इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या कंपनीमध्ये काही पदांसाठी भरती निघालेली आहे. ॲप्लिकेशन लास्ट डेट जी आहे ती आठ सात दोन हजार पंचवीस ही आहे. तसेच या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर please like, share and subscribe करा. चला तर पाहूया कोणत्या पदासाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. ट्रेनी ऑफिसर रेडिओलॉजिकल सेफ्टी या पदासाठी वॅकन्सी निघ निघालेली आहे. ह्याची जी सॅलरी आहे ती चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजार ही असणार आहे. तसेच हे या पोस्टची क्वालिफिकेशन जे आहे first class with minimum sixty percent in M S C and post M S C, diploma in radiological physics from BARC Mumbai along with qualified R S O certification from R P and A D BARC Mumbai हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. तसेच टोटल वॅकन्सी जी आहे ती एक आहे. एज लिमिट सत्तावीस इयर्स आहे. How to apply, तर ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. जी अधिकृत वेबसा वेबसाईट जी आहे त्याच्या करिअरच्या ऑप्शनमध्ये जाऊन current job opening for advertisement डिटेल्समध्ये जाऊन हा फॉर्म भरायचा आहे. तसेच सिलेक्शन प्रोसेस जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट आणि पर्सनल इंटरव्ह्यू असणार आहे. जी सी बी टी टेस्ट ही हैदराबादमध्ये कंडक्ट होणार आहे. तसेच पर्सनल इंटरव्ह्यू हा हैदराबादमध्येच असणार आहे. तसेच ॲप्लिकेशन फी जी असणार आहे ती जनरल कॅन्डिडेटसाठी एक हजार असणार आहे. ही जी फी कशी पे करायची आहे, तर खाली जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जाऊन ही फी जी आहे ती पेड करायची आहे. Last date of online registration जे असणार आहे ते आठ सात दोन हजार पंचवीस असणार आहे. तसेच वेबसाईट आहे W W dot E C I L dot co dot in हे आहे. तर या संदर्भात पूर्ण डिटेल्स आपल्या चॅनेलवर आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देणार आहोत. Thank you.